कोकणचा कोकण्या या यूट्यूब चॅनलवरती आपले सरचे स्वागत. आज मी आमच्या मंदिरापाशी आलो आहे, असलेश्वर देवस्थान. बघा माझ्या पाठीमागं हे आमच्या असलेश्वर देवाचे मंदिर आहे. आणि हा असा नवीन आमच्याकडे सेट बनवला आहे आता कार्यक्रमसाठी. जसे ही जागा एकदम प्लेन करून, पहिली ती आमची धर्मशाळा होती, ती धर्मशाळा आता ती इकडे पाठी घेतली आहे. या जागेवर ती धर्मशाळा होती. आणि हा मंदिर निसर्गरम्यातमध्ये असा आमचा घातलेला आहे, पुरा निसर्गरम्य. बाजूनी सर्व झाडं, मोठी मोठी झाडं आहेत आणि अजून पण झाडं होती, पण ती हा रुंदीकरणासाठी थोडं झाडं त्यामध्ये आली, त्यामुळं मी चाललो आहे आता आमच्या जांबीच्या बागेमध्ये, काजूची जागा, काजू काढायला चाललो आहे. असा निसर्गरम्य एकदम मस्त आहे की. हा पाण्याची तली, गिरमादेवी हे स्वरूप. काजूच्या बागेत जाताना हे आमच्या आईसाहेब चाललेत, काजूच्या बागा लावल्यात, त्याला काजू निवडाय चालले आहेत. हा एकदा फरक धरला नाही इथं, हा फरक धरायचा ना,
नाही का यंदा?
भरपूर होता गेल्या वर्षी.
हम्म. मम्मी इकडं नाही तो तर म्हटलं उसराला जाऊया.
पासून आता हा आमचा कंपाऊंड लागला आहे.
तुम्ही निघाल, मग मी पण आता आलो.
आमचे आमचे हे जांब आहे,
खाली काजू पडलेले.
गोंडा.
दरवर्षी बऱ्याप्रमाणे देणारी ही इन्कम बऱ्यापैकी देणारी अशा या खाली पडलेली आहेत. वांदर येऊन गेलेत वाटतं.
हम्म. इथं ठेवतो पाणी हं? हवंय तू
घेतो नंतर.
ते ती ती जाम हल ती ती हल्ली गेली ती काठी घे.
कुठची कुठे गाडी
म्हणजे तोंड का घातलेलं की तर तुला ह्यान जातो चष्मेस ह्यान जातो ना रे.
जांबी काढायसाठी
तरी वाकडी झाली ती. ती पिशवी नाही, ही ही हल.
आई वडिलांनी मेहनत करून ठेवलेली आहे, आजी आजोबांनी लावलेली आहे जांबी, त्यानंतर पालनपोषण करून अशा ह्या काजूच्या बिया आहेत. हक्काने येऊन कधी पण खाऊ शकतो. अशा खाली पण पडलेल्या आहेत किती. कोकण कोकण कोकणचा रानमेवा. कोकणकरांनी असं हेच पुढल्या पिढीसाठी आणि स्वतःसाठी करून ठेवलेलं हे असं एक भाग बाग आणि त्याच्यातून मिळणारी इन्कम. कोकणचा कोकण्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत. कोकणातला असल्यामुळं हे असे हे पाहायला भेटत मजा. तुम्हाला एक बोंड काढून दाखवतो. बोंड खायसाठी कच्चा आहे पण चविष्ट असतो. बघा मस्त. उंबील पण आहेत.
आहा.
ही बघ पिशवी घेऊन तिथं.
हम्म. खवल्या मांजराचा हे दिसतोय पारव, पाय बी आहेत, पण आता पुरा खोदायला लागेल ना हे.
पुसतील सगळं ना,
हम्म. नवीनच खवल्याच आहे वाटतं.
काही वाटत काढणार सांगा होता कोणीतरी ना मग आपण सांग.
याला गिरको बोलतात. गिरकोने अशी जाम झाडायची, असं हे धरून असं वाटलं का हे पडते खाली, म्हणजे वरती चढायला जास्त मेहनत घ्यायला लागत नाही, खालूनच एक काढू शकतो. वा.
एक तरी वाजला, एक वाजला.
हम्म. वाजलं असेल.
आता कोणा पाठवतो शिल्पा मग?
व्हिडिओ बनवते
हा.
यूट्यूबवरती टाकायला व्हिडिओ. ही अशी भाजी तयार झालेली आहे काजूच्या गराची. बघा काजूचे गर दिसत आहेत मस्त झणझणीत लाल लाल एकदम बटाटा टाकून थोडेसे पावटे. या यूट्यूबवर सर्वांनी खायला या.